ॐ पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. आपण बघूया श्रीमद भगवद्गीता हा धर्मग्रंथाबद्दल थोडंसं चार शब्दाचं पुष्पगुच्छ आपण अर्पण करूया. श्रीमद भगवद्गीता हे उपनिषद आहे. आपल्या पुरातन भारतीय संस्कृतीचे जे वाङ्मय आहे ते वाङ्मयाचं जर वर्गीकरण करायचं म्हटलं तर इतिहास, पुराण, श्रुती आणि स्मृती अशा प्रकारे करता येईल. श्रुती म्हणजे ज्याच्यामध्ये तत्त्वज्ञान आहे, ज्ञानकांड आहे आणि स्मृती म्हणजे प्रत्येक कालखंडामध्ये जे तत्त्वज्ञान आहे ते समाजाच्या उपयोगी आणण्यासाठी विशिष्ट प्रकारची विचारप्रणाली ही जी लिहिलेली असते तिला स्मृतिग्रंथ म्हणतात. आणि इतिहास म्हणजे जी घडलेली घटना जशीच्या तशी लिहिणे म्हणजे इतिहास. आणि पुराण म्हणजे समाजामध्ये विचार, श्रुतीचे विचार हे तळागाळात पोचवण्यासाठी, समाजामध्ये भक्ती वाढवण्यासाठी, भक्तीच्या दृष्टिकोनातून इतिहास सांगितण्याची वेगळी शैली आहे आणि त्याला पुराण म्हटलं जातं. पुराणामध्ये असं ढोबळमानाने म्हणता येईल की त्याच्यामध्ये पाच टक्के, चार पाच टक्के ढोबळमानानं चार पाच टक्के तत्त्वज्ञान असतं आणि दहा वीस टक्के इतिहास असतो आणि बाकीचा जो काही मसाला आहे तो मनोरंजनात्मक, भक्ती वाढावी समाजामध्ये, समाजामध्ये नीतिमत्ता यावी याकरता केलेला एक काव्यविलास असतो की समाजाला पटेल या भाषेत, लोकभाषेत किंवा लोकांच्या मनाचा कल कसा आहे, मन लोकांचं मनोरंजन करता करता त्याला ते ज्ञान मिळावं, इतिहासही समजावा आणि त्यांना ते अंगीकृत करावं आणि समाजामध्ये नीतिमत्ता उभी राहावी या दृष्टिकोनातून पुराणाची निर्मिती झालेली आहे. म्हणजे पुराण म्हणजे हा शंभर टक्के इतिहास नसतो, पण त्याच्यात इतिहासाचा काही भाग असतो.
तो जशाचा तसा इतिहास सांगितलेला नसतो, तर मनोरंजनात्मक दृष्टिकोनातून सांगितलेला असतो. आता उदाहरणार्थ आपण बघूया की रावणाला दहा तोंडे होती, त्याला दहा तोंडे दाखवलेले जातात. पण प्रत्यक्षात रावण हा एक अशा व्यक्तीचं प्रतिनिधित्व करतो की एखादा व्यक्ती प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी भाषा बोलायची, या ठिकाणी वेगळं बोलायचं, त्या ठिकाणी वेगळं बोलायचं. दहा ठिकाणी जर आपण वेगवेगळे बोलू तर त्याला रावण म्हणता येईल. पण असं जर सांगितलं तर ते पटणार नाही. त्याला दहा तोंड होती म्हटलं तर ते मनाला एकदम मनामध्ये फिट बसेल, मनामध्ये आपल्या पूर्णपणे ध्यानात येईल की रावण म्हणजे काय, दहा तोंडं दाखवायची. परंतु लॉजिकल थिंकिंग केलं तर, तर्क शुद्ध विचार केला तर असं लक्षात येईल की दहा तोंडं असू शकत नाहीत. असली तर असली तर ती तीन असायला पाहिजे, पाच असायला पाहिजे, सात पाहिजे, अकरा पाहिजे. म्हणजे एकमध्ये आणि बाजूला सेम सेम, म्हणजे बॅलन्स होईल ना, ग्रॅव्हिटी, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी या नियमानुसार त्याला विषम संख्येतच असायला पाहिजेत, पण नाही आहे, दहा तोंडं सांगितलेत. याचा अर्थ तो दहा ठिकाणी वेगवेगळं बोलत होता, म्हणजे त्याला दहा तोंडं नव्हतीच. जर असती तर एका बाजूला किती, एका बाजूला चार आणि एका बाजूला सहा, मध्ये एक, कसं कसं गणित मांडणार? तर याचा अर्थ ते प्रत्यक्षात दहा तोंडं नव्हतीच, तो वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं बोलायचं. जे आपले नेते लोक बोलतात, खोटं बोलतात धडधाकटपणे, ते रावणाचं प्रतीक आहे. रावणाचं दहन आपण करतो म्हणजे रावण आजही जिवंत आहे. म्हणजे एक वाईट वृत्ती, त्याला एक रावणाची वृत्ती म्हटलं जातं आणि ती आजही लोकांमध्ये आहे. म्हणून रामायणाची गरज आहे. जोपर्यंत रावण आहे, दुष्प्रवृत्ती आहे, तोपर्यंत रामायणाची आपल्याला गरज भासणार आहे. अशा प्रकारे आपण विचार केला तर हे लक्षात येईल की पुराण म्हणजे काय, की ते जे काही ज्ञान आहे तो डायरेक्ट न सांगता, औषध कडू असेल तर ते डायरेक्ट न पाजता ते डायल्यूट करणं, पाण्यात मिसळून देणं, साखरेत मिसळून देणं, अशा प्रकारे जी कला आहे ही व्यास ऋषीला साधली होती. म्हणून त्यांनी अठरा पुराणाची निर्मिती केली. नाहीतर त्यांनी ब्रह्मसूत्र लिहिले ज्ञान देण्यासाठी. ब्रह्मसूत्र कोण वाचत पण नाही आणि लोकांना माहीत पण नाही की जे ज्ञान आहे ते ब्रह्मसूत्र लिहून मांडलेलं आहे व्यास ऋषींनी. पुराणं माहीत आहेत, कारण जे विचार आहेत ते पुराणात मनोरंजनात्मक दृष्टिकोनातून लिहिलेलं आहे. आणि पुराणामध्ये भागवत पुराण हे जास्त प्रसिद्ध आहे. भागवत कथा होतात, भागवत सप्ताह होतो आणि भागवत कथा, भागवत पुराण हे काय आहे की इतिहासच आहे. तो कसा आहे की मनोरंजनात्मक दृष्टिकोनातून समाजामध्ये नैतिकता यावी या दृष्टिकोनातून आहे. आपण काय बघतो आहे की प्राचीन संस्कृतीचं जे काही वाङ्मय आहे, हिंदू संस्कृती, सिंधू संस्कृती किंवा भारतीय संस्कृतीचं प्राचीन वाङ्मयाचे चार प्रकार आहेत. श्रुती, स्मृती श्रुती स्मृती, इतिहास आणि पुराण. त्यात पुराणाबद्दल आपण बघितलं. इतिहास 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 या शब्दाचा आहे की अशा प्रकारे घडलं. इतिहास म्हणजे काय की अशा प्रकारे घडलं म्हणजे आरसा, जसेच्या तसं, त्याच्यामध्ये काही काही घुसडलेलं नसतं. म्हणजे शुद्ध जे काही घडलेलं आहे ते जी फॅक्ट आहे ती फॅक्ट ती इतिहासामध्ये असते. त्याच्यामध्ये दुसरं काही वेगळं काही घडलं सांगितलेलं नसतं. पुराण म्हणजे काय की आत्ताच्या भाषेत म्हटलं तर ज कादंबरीसारखं. कादंबरी ज्या लिहिल्या जातात, दिवस उगवून वर आला होता, थंड वातावरण होतं, जे काही वर्णन केलं जातं, पक्षाचा किलबिलाट, तशा प्रकारे पुराण हे असेच आहेत की इतिहास आहे पण त्याच्यामध्ये डायल्यूट केलेलं असतं. ते लोकाला पचेल, लोकाला रुचेल या ह्याच्यातून पुराण लिहिलेलं आहे. त्यामुळं आज जे काही आपला धर्म वाचलेला आहे, का जे काही धर्म दिसतो तो पुराणाच्या आधाराने वाचलेला आहे. तो आपला जो धर्म हिंदू धर्म आहे त्याचं रक्षण पुराणाने केलेलं आहे. पुराण पुराण म्हणजे या शब्दाचा अर्थ आहे नित्यनूतन. ते परत परत आपल्याला ऐकावं वाटतं, कंटाळा येत नाही आहे, ते रुचतं, पटतं, पण तत्त्वज्ञान नाही. श्रुती श्रुतीने जे सांगितलेलं आहे, श्रुती म्हणजे जे ऐकलेलं आहे ते सांगणं म्हणजे श्रुती. वेदाची रचना श्रुतीने केलेली आहे. वेद कुणी एका माणसाने लिहिलेले नाहीत. ज्या ज्या माणसाला काही चांगल्या गोष्टी स्फुरण पावल्या, त्याला समजल्या, तर त्यांनी त्या शब्दबद्ध केल्या, त्याला ऋचा म्हटलं जातं. आणि अशा वेगवेगळ्या ऋचाचा समुदाय म्हणजे वेद. म्हणून वेद एका कुणाचे मोनोपोली नाही. वेद हा सर्वांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. त्यालाच कलेक्टिव्ह विजडम असं म्हटलं जातं. कलेक्टिव्ह विजडम म्हणजेच सर्व लोकांचं सामुदायिक शहाणपण, त्याला कलेक्टिव्ह विजडम म्हणजे वेद. आणि वेद वेदाचे चार भाग करण्याचा पहिला प्रयत्न आपल्या व्यासाने केलेला आहे. एका वेदाचे चार वेद केले. आणि स्मृतिग्रंथ असे आहेत की त्या त्या काळामध्ये लोकांसाठी काही नियम घालून दिलेले आहेत.
मनुस्मृती ही फेमस आहे, तशी पराशर स्मृती आहे, याज्ञवल्क्य स्मृती आहे, अशा वेगवेगळ्या स्मृती आहेत. आपण फक्त एक मनुस्मृती वाचतो आणि त्याच्यावर टीका टिप्पणी चालू असते, पण वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळी स्मृती असते. कलियुगात कुठली स्मृती वापरायची ते पण आहे. मनुस्मृती ही कलियुगासाठी नाही आहे. काही ऋषींनी स्मृती लिहिली आणि सांगितले की माझी स्मृती ही कलियुगामध्ये चालणार, असं पण आहे. श्रुती स्मृती इतिहास पुराण हे प्राचीन वाङ्मयाचं हे चार प्रकार आहेत. आपला विषय आहे की श्रीमद भगवद्गीता. मग श्रीमद भगवद्गीता हे काय आहे? तर श्रीमद भगवद्गीता हे स्मृतीमध्ये मोडलं जातं. स्मृती स्मृतीमध्ये मोडलं जातं आणि ज्ञानाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर ते उपनिषदामध्ये गणलं जातं. उपनिषद म्हणजे काय की शेकडो उपनिषद आहेत. गुरु आणि शिष्य याचा संवाद म्हणजे उपनिषद. गुरु आणि शिष्य एकमेकाला प्रश्न करतात आणि त्याच्यातून जी काही उत्तरं मिळतात. प्राचीन काळी तपोवनामध्ये शिष्य प्रश्न विचारतो आणि गुरु त्याची उत्तरं देतो. दोघांमध्ये जो डायलॉग होतो, डायलॉग बिटवीन टू पर्सन म्हणजे उपनिषद. आणि गीता या अर्थाने उपनिषद आहे. म्हणजे भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन याचा संवाद आहे. अर्जुन प्रश्न विचारतो आणि भगवान श्रीकृष्ण उत्तर देतात. अशा प्रकारे भग भगवद्गीता हे उपनिषद आहे. म्हणजे आपला जो धर्मग्रंथ म्हणून आपण ज्याला मान्यता दिलेली आहे किंवा जो मान्यता प्राप्त आहे तो भगवद्गीता हा उपनिषदच आहे. आणि उपनिषदामध्ये काय असतं की ज्ञान असतं. आणि आज पंच्याहत्तर सत्तर वर्षे झाली स्वातंत्र्य मिळून आपल्याला भगवद्गीता शाळेत शिकवली जात नाही. खरं जे ज्ञान आहे ते भगवद्गीतेत आहे. आणि ज्ञान ते शिकवण्याचा प्रयत्न कधी केलेला नाही. आणि त्याच्यामध्ये अट्रॅक्शन असणं स्वाभाविक आहे. ज्यांना ज्यांना अट्रॅक्शन असतं की काय एक गीता, काय भगवद्गीता, त्याच्यापैकी मी एक आहे. आणि अभ्यास करताना असं लक्षात आलं की हे खूप चांगलं ज्ञान आहे, ते जीवनामध्ये आणलं पाहिजे आणि आपण इतरांना पण सांगणं म्हणजे त्याला ज्ञानयज्ञ म्हटलं जातं. की अशा प्रकारे आपण हा ज्ञानयज्ञच करतो एक प्रकारे, की भगवद्गीतेची पार्श्वभूमी आपण समजून घेतो आहे की श्रीमद भगवद्गीता ही आहे काय. तर भगवान श्रीकृष्ण या जगाचा मालक, या ब्रह्मांडाचा मालक, ज्याने हे ब्रह्मांड निर्माण केलं, तो साक्षात मानवाचं रूप घेऊन आला आणि आपल्या कल्याण कल्याणाकरता, मानवजातीच्या कल्याणाकरता अर्जुनाला निमित्त बनवून जे तत्त्वज्ञान दिलं ते श्रीमद भगवद्गीता आहे आणि त्याला उपनिषदही म्हटलं जातं. अशा प्रकारे श्रीमद भगवद्गीता हे उपनिषद आहे. दुसरी गोष्ट अशी एक सांगायची आहे की जे जे मोठे आचार्य होऊन गेले, शंकराचार्य, वल्लभाचार्य, निंबार्काचार्य, जे आचार्य होऊन गेले त्या आचार्यांनी भगवद्गीतेवरती टीका लिहिलेली आहे. टीका म्हणजे एक ग्रंथ लिहिलेला, आजच्या भाषेत म्हटलं तर पी एच डी केल्यासारखं, त्याच्यावरती भाष्य करणं, त्याला टीका म्हटलं जातं. तर हे जे आचार्य होऊन गेलेत, वल्लभाचार्य, मध्वाचार्य, शंकराचार्य असे अनेक आचार्य झालेत. तर ह्या आचार्यांनी या श्रीमद भगवद्गीतेवरती टीका टिप्पणी केलेली आहे. त्याला प्रस्थानत्रयी म्हटलं जातं. प्रस्थानत्रयी म्हणजे काय की श्रीमद भगवद्गीता आणि एखादं उपनिषद आणि ब्रह्मसूत्र ह्या तीन विषयावरती ज्या ज्या आचार्यांनी, ज्या ज्या महापुरुषांनी टीका टिप्पणी केली त्याला आचार्य म्हटलं जातं. आचार्य म्हणजे कोण की ज्यांनी ब्रह्मसूत्र एक आणि दुसरं भगवद्गीता आणि तिसरं उपनिषद, जे उपनिषद आहे त्याच्यापैकी एखादं उपनिषद किमान याच्यावर जर टीका टिप्पणी केली तर त्याला आचार्य म्हटलं जातं. म्हणजे प्रस्थानत्रयी याच्यावरती ज्यांनी लिहिलेली आहे असे जे आचार्य आहेत. म्हणून जे काही प्राचीन वाङ्मय आहे त्याचं महत्त्वाचं काय आहे की प्राचीन वाङ्मयामध्ये महत्त्वाचं आहे ब्रह्मसूत्र, दुसरं आहे उपनिषद आणि तिसरं आहे श्रीमद भगवद्गीता. त्याच्यामध्ये उपनिषदामधलं जे काही शेकडो उपनिषद आहेत त्यातले मेन अकरा उपनिषद आहेत, पण जितकं काही उपनिषदातलं जे काही तत्त्वज्ञान आहे ते सर्व तत्त्वज्ञान एकाच ग्रंथामध्ये एकाच ठिकाणी जर कुठं बघायचं असेल तर ते श्रीमद भगवद्गीतेत बघायला भेटतं. म्हणून श्रीमद भगवद्गीता हा ग्रंथ हा हिंदू धर्माचा धर्मग्रंथ म्हणून मान्यता पावलेला आहे. त्याच्या पाठीमागं कारणही आहे की जे जे विचार उपनिषदामध्ये आहेत, आलेले आहेत, वेगळ्या उपनिषदामध्ये जे श्रुतीचे आहेत, श्रुतीचे विचार आहेत, जे चांगले विचार आहेत, ते सगळे विचार श्रीमद भगवद्गीतेमध्ये आलेले आहेत. म्हणून श्रीमद भगवद्गीतेला प्रत्येक अध्यायाच्या शेवटी आहे ब्रह्मविद्यायाम योगशास्त्रे. म्हणजे भगवद्गीता काय आहे? ब्रह्मविद्या आहे, योगशास्त्र आहे. श्रीकृष्ण अर्जुन संवादे, श्रीमद भगवद्गीता हा श्रीकृष्ण आणि अर्जुन याचा संवाद आहे, म्हणजे उपनिषद आहे. उपनिषत्सु अशा प्रकारे भगवद्गीतेच्या प्रत्येक श्लोक अध्यायाच्या शेवटी असं आहे की ब्रह्मविद्या आहे, उपनिषद आहे, श्रीकृष्ण अर्जुनाचा संवाद आहे, योग ब्रह्मविद्या आहे आणि योगशास्त्र आहे. आणि हे अतिशय महत्त्वाचं जे काय असेल जगामधलं जे ज्ञान आहे वेगवेगळ्या उपनिषदामध्ये आहे, ऋषीमुनींनी लिहिलेलं आहे, गुरुंनी शिष्याला शिकवलेलं आहे, त्याचा सार कुठं बघायचा असेल तर तो श्रीमद भगवद्गीता या ग्रंथामध्ये आहे. म्हणून आपल्याला भगवद्गीतेचा अभ्यास केला पाहिजे. काय फायदा होईल?
हा विचार न करता पूर्वीच्या काळी असं म्हटलं जाईल की निष्कारणेनं वेदाध्ययन, वेदाचं अध्ययन हे निष्कारणेनं करायचं, काय फायदा होईल म्हणून म्हणून नाही. म्हणजे पूर्वीच्या काळी लेखन कला नव्हती, त्यावेळेला एक एक माणूस ते जे पाठांतर करून ठेवायचा आणि ते पुढच्या पिढीला पाठांतराने ट्रान्सफर करायचा. अशा प्र एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत वेदाचं पठण होत परंपरेने जोपर्यंत लिहिण्याची कला होत नव्हती तोपर्यंत ते पठणानं पुढे आलेली जे काही वाङ्मय आहे त्याला वेद म्हटले. वेद हे असे पठणाने पुढे आलेले आहेत. वेद लिहिण्याचं काम हे वेदव्यासाने सविस्तरपणे त्याची विभागणी करायचं काम हे वेदव्यासाने केलेलं आहे. आणि श्रीमद भगवद्गीता हा हिंदू धर्माचा ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथाबद्दल आपल्याला दोन दोन शब्द, चार चार शब्द एक बुक विचारमंथन करून एक शब्दपुष्प अर्पण करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण थोडं थोडं याच्यावरती विवेचन करत राहू. जय मल्हार.